त्या शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात उठले आणि परत एकदा सुरत लुटले. हा इतिहास बहुतेक हे प्रशासनवाले विसरले. आता फक्त एकदा दिगंबर जैन महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्ही खवळून उठवू नका आणि परत एकदा गुजरात लुटायला लावू नका, एवढीच सूचना त्या ठिकाणी देतो. फक्त त्या ठिकाणचे त्यावेळेचे शिवाजी महाराज हे त्यांच्या हिंदू धर्माच्या कर्तव्य आणि भूमिकेला निभावत असताना हातात शस्त्र घेऊन गेले आणि त्या गुजरातवाल्यांना नमवले. पण आमच्या महाराष्ट्रातले तोंडानं शिवाजी छत्रपती महाराजांचं नाव घेणारे हे त्या गुजरातवाल्यांचे तळवे चाटा लागल्यात. ह्याच्यापेक्षा शिवाजी महाराजांचा दुसरा अपमान दुसरा काही नाही. पण तुम्ही लोक शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्या गुजरातवाल्यांची तळवत चाटचीला, पण दिगंबर जैन समाज तो महाराष्ट्रातला असू दे ना तर संपूर्ण भारतातला असू दे, तो स्वाभिमानानं जगलाय, स्वाभिमानानं जगतोय आणि स्वाभिमानानं मरेल. आम्ही मृत्यूला स्वीकारेल, पण आम्ही दुसऱ्यांची कुणाची तळवे चाटणार नाही आणि दुसऱ्याची मुजुमगिरी सहन करणार नाही. आणि वेळ पडली तर आम्ही अहिंसक आहे. पण मगाशी तात्या भैया सांगितलं, माझ्या बोलण्याचा गैरअर्थ काढू नका, पण मनात वाटलं माझी दीक्षा एवढ्या लवकर का झाली? जर माझ्या कानावर यायच्या अगोदर माझी दीक्षा झाली, जर माझी दीक्षा आता झाली नसती तर नपुंसक म्हणणाऱ्यांचं परत वंश परंपराच होऊन दिलो नसतो, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. अरे इतिहास वाचा, भारताला स्वातंत्र्य निवडून मिळवून देणाऱ्या त्या क्रांतिकारांच्या मध्ये जेवढे जैन धर्माचे क्रांतिकारक झाले त्यातला एक तर श्वेतांबर क्रांतिकारक दाखवा, आम्ही तुम्हाला सोडून देतो सगळं. काय जेवायला आधी, झोपायला मधी, कामाला कधीच नाही. अरे तुमच्यासारख्यांना फक्त आम्ही अजून आमच्यावर शांतीसागर महाराजांचे संस्कार आहेत, अजून आमच्यावर दिगंबर मुनी महाराजांचे संस्कार आहेत. आम्ही फक्त तुम्हाला एवढंच सांगतो, मुन्नाभाई एमबीबीएस न सांगितलंय, बाबू बापूजी ने दो ही बार गाल पर मार खाने के लिए, तीसरी बार गाल नहीं है वो मारने के लिए काय. त्यामुळे आम्ही आता वाशिम झालं, संभाजीनगर झालं, कोल्हापूर झालं, सांगली झाली, आता इथून पुढं आम्ही ऐकणार नाही, आमचं ऐकावं लागेल, ही वेळ आमच्यावर येऊ नका.
ऐकायला लागेल. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळीजण माझ्या मागे आहात असं समजून सांगतो, नसला तरी नसला तरी आहे. हा विद्यासागर आणि सन्मती सागर महाराजांचा छावा आहे. एक दिवस आम्हाला मुंबईपर्यंत यायला लावू नका. ज्या दिवशी दिगंबर मुनी महाराज मुंबईकडे पाऊल टाकतील त्यावेळेला अहमदाबाद शंभर किलोमीटर पलीकडे गेला असेल, त्यावेळी गुजरात शंभर किलोमीटर पलीकडे गेला असेल आणि गुजरातच्या पलीकडे समुद्र आहे, तुम्हाला विलीन केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दिगंबर महाराजांचं वचन चेष्टेवारी घेऊन जाऊ नका, तुम्ही नव त्यांना सांगा एक दिवस, नाहीतर हिटलरचं हुकुमशाही संपली, चांगली चांगली तानाशाही संपणाऱ्यांची संपली. अरे सिकंदर बादशाह जगावर राज्य करण्याचं स्वप्न बघितला. त्या सिकंदर बादशाहला त्याची आई सांगितली, सगळं जग जिंकलास, एक भारत राहिले, पण तू त्याच्यावर जिंकण्याचा कधी प्रयत्न करू नकोस. तो विचारला का? तर भारताची भूमी ही साधू संतांना जन्म देणारी भूमी आहे आणि जो भारताच्या भूमीवर पाऊल टाकून साधू संतांच्यावर अन्याय करतो, आजपर्यंत त्याचं कधी चांगलं झालं नाही. तू जगासाठी राजा असशील, पण भारतामध्ये दिगंबर महाराज असतात, त्यांच्या पुढे तुझं चालणार नाही. हे सिकंदराच्या आईनं सांगितली. तरी विनाशकाले विपरीत बुद्धी, तो तसाच भारतावर आक्रमण करण्यासाठी आला. त्याच्या आईनं सांगितलं, विचारलं तो आईला, मी काय घेऊन येऊ भारतात ना? त्यावेळी त्याच्या आईनं सांगितली होती, ऐकायला किती स्वाभिमान पाहिजे आम्हाला बघा. एक परदेशातल्या जगत जत्या सिकंदर राजाची आई सांगितली, तुला भारतातनं काय घेऊनच यायचं असेल तर हिंदू धर्माच्या गंगेचं पवित्र पाणी एक घागरभर घेऊन ये, जेणेकरून ते मरताना मी पिऊन माझ्या आत्म्याचं समाधान करेन. एक पहिलं हिंदू धर्माचं गंगेचं पवित्र पाणी. दुसरं, तुला काय घेऊनच यायचं असेल तर राजा कसा असावा, म्हणजे शासन कसं असावं त्याला व्यवस्थित समजावून सांगणार एक भारतातला सर्वश्रेष्ठ राजा असा होऊन गेला, ज्यानं कुठल्याही धर्मात जातीभेद न करता प्रजेचं रक्षण केलं, असं सर्व जातीला मान्य असणारा प्रभू रामचंद्र राजा होऊन गेला. त्याचं चरित्र असणारं जैन पद्मपुराण ग्रंथ घेऊन ये.
आणि तिसरं ते तुला शक्य नाही, कारण तू पैशाच्या जीवावर आणि मनगटीतल्या ताकदीवर गंगेचं पाणी आणशील, जैन पद्मपुराण आणशील, पण ते तिसरं शक्य नाही. पण तरी तुला जर वाटलं तर एक दिगंबर जैन मुनी महाराजांना घेऊन ये, या राज्यात घेऊन ये, तुझ्या देशात घेऊन ये आणि एक घास तुझ्यासारख्या हिंसाचारी राजाच्या हातनं त्या जर दिगंबर मुनी महाराजांनी आहार घेतले आणि तुझ्या या भूमीमध्ये येऊन एक दिवसाची सामाई केले तर बहुतेक तू आजपर्यंत केलेलं पाप फिटून जाईल. एवढी ताकद फक्त दिगंबर मुनी महाराजांची साथ. एक अजय भारताच्या बाहेरच्या सिकंदर राजाच्या आईला भारताच्या भूमीबद्दल, हिंदूंच्या गंगेच्या पाणीबद्दल आणि जैन दिगंबर साधूंच्या बद्दल एवढा अभिमान होता. आणि आज आमचेच धर्म बंधू दिगंबर मुनींना आणि साधूंना आणि धर्माला नपुंसक म्हणतात. असं भगवान करू नये, पण शेवटला तुम्हाला तुमच्या आईबाचं नाव घ्यायला तर जीभ जिवंत राहील का याची शंका मला लक्षात. असं होऊ नये, कारण आम्ही शत्रूला सुद्धा मित्र मानणारी माणसं आहे. पण एकदा शत्रूला मित्र फक्त आम्ही देश, धर्म आणि आमच्या माता भगिनी या तीन गोष्टीला सोडूनच शत्रूला मित्र मानतो. पण जो मित्र सुद्धा आमच्या देशावर, आमच्या धर्मावर आणि आमच्या माता भगिनींच्याकडे तिरकं बघेल तो मित्र सुद्धा आमचा शत्रू असेल. मग तुमची तर गोष्ट फार लांबची आहे लक्षात. म्हणून तो सिकंदर बादशाह हे काय मी जाता जाता घेऊन येतो म्हणला, युद्ध केला, भारताला जिंकला आणि परत जात असताना त्यानं दिगंबर गंगेचं पाणी घेतला, पद्मपुराण घेतला. पण दिगंबर मुनी महाराज ज्यावेळी भेटले त्याला माहित नव्हते दिगंबर मुनी महाराज आहेत. त्यावेळी त्यानं तलवार काढला आणि दिगंबर मुनी महाराजांच्या वर उगारला, तरी सुद्धा महाराज शांत होते. त्यावेळी त्याला विचारलं, नुसता सिकंदरची तलवार ऐकल्यावर ऐका लागलाय जैन व्यापाऱ्यांनो कान उघड्या ठेवून ऐका, गुलाबजामुन मधनं विष द्यायचं काम हे सरकार करायलंय तुम्हाला, आणि तुम्ही सगळे व्यापारी. मगाशी महाराजांनी सांगितलं पूर्वीचे जैनांनी जीव द्यायला तयार झाला, पण प्रतिमा सुरक्षित ठेवली. तुम्ही तुमच्या व्यापाराच्या सुरक्षितेसाठी या नामर्द सरकारच्या नादाला लागून तुम्ही सगळीजण त्यांना मदत करायला चाललाय. पण व्यापाऱ्यांनो, एक दिवस तुमचा धंदा बंद पडला तर तुम्ही फॉर्च्युनर मधनं मारुती कार मध्ये येशीला, पण या सांगली, कोल्हापूर, बेळगाव जिल्ह्यातला जो जैन धर्म शेतकरी आहे तो जर शेतात जायचं बंद केला तर फॉर्च्युनर मधलं कापूस खायची वेळ तुमच्यावर.
ह्या सरकारला सोडला तर उपाशी मरणार नाही, पण सांगली कोल्हापुरात जैन धर्मातल्या बेळगावच्या जैन धर्मातल्या शेतकऱ्यांच्या जर नादाला लागला तर उपाशी मेल्याशिवाय राहणार नाही. त्या सरकारबरोबर मी जैनांच्या व्यापाऱ्यांना सुद्धा सांगाल, कारण आपला धर्म दुसऱ्यांनी भ्रष्ट केला नाही, आमच्या ना करत्या नामर्द लोकांनी आमचा धर्म कमी केला. आणि तुम्ही चार पैशाच्या अपेक्षेनं भावनेनं चुकीच्या लोकांना समर्थन करताय, लक्षात ठेवा. पण व्यापारी सुद्धा जर एक आठ दिवस ग बसले, केवळ जैन व्यापारी भारतातले दिगंबर जैन व्यापारी जर आठ दिवस ग बसले तरी सुद्धा भारताची किमान दहा ते पंधरा टक्के, कारण चोवीस टक्के त्यांनी पण आहे, आम्ही असं विसरत नाही, आम्ही म्हणत नाही सगळं मीच केलो, तुम्ही पण आहे, पण पंधरा ते वीस टक्के तुमची अर्थव्यवस्था भारताची कोसळेल एवढी ताकद सुद्धा जैन धर्मात्मा आहे. हे आमच्या दिगंबर व्यापाऱ्यांनी सुद्धा विसरू नका. व्यापार महत्वाचा नाही. भारत भारत स्वदेशी स्वदेशी म्हणतोय, एकही गाडी याची स्वदेशी नाही, सगळी परदेशीच गाडीतून फिरतो. असल्या खोटारड्या माणसांच्या नादाला आणि स्वतःच खोटे की काय आम्हाला न्याय देणार आहे. पण आपण सत्य हे विसरून चालणार नाही. तो राजा सिकंदर बादशाह म्हणतोय, अरे नुसता सिकंदर बादशाहची तलवार बघून चांगले चांगले राजा नमले, तू तर नग्न आहेस आणि तुला भीती वाटली नाही काय? त्यावेळी त्या सिकंदर बादशाला उत्तर देताना त्यावेळी दिगंबर मुनी महाराजांनी सांगितलं, नंगे से खुदा भी डरता है. अरे तुझी तलवार आमच्या शरीराला नाश करू शकते पण आमच्या आत्म्याला नाही. त्या श्वेतांबर गुजराती तळवे चाटणाऱ्या या प्रशासनातल्या त्या मंत्र्यांना आणि त्या लोकांना सांगतो, तुमच्या पैशाच्या जीवावर आमचं रक्त सांडू शकता, पण रक्तातला स्वातंत्र्याचा आमचा अंश तुम्ही कधीही नष्ट करू शकणार नाही. ही आमच्यातली स्वाभिमानी वृत्ती.